रक्तदान करून लोकांचे प्राण वाचवण्याचे पुण्यकर्म औषध व्यापारी संघ करत आहेत, हे खरोखरच प्रशंसनीय आहे, असे माजी मुख्यमंत्री आणि खासदार Basavaraj Bommai यांनी सांगितले. आज शुक्रवारी गदग शहरातील रोटरी सेंट्रल हॉलमध्ये गदग जिल्हा औषध व्यापारी संघ आणि रोटरी गदग सेंट्रल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन करताना ते बोलत होते. औषध व्यापारी संघ परोपकारी कार्य करत आहे. अनेक व्यवसायांमध्ये समाजसेवा आहे, परंतु डॉक्टरांची सेवा म्हणजेच नोबल प्रोफेशन आणि त्याला ताकद देणारा व्यवसाय म्हणजे औषध व्यापार. औषधांशिवाय वैद्यकीय क्षेत्र पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे तुम्हीही या पुण्यकर्मात सहभागी आहात, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाला आमदार CC Patil, Vidhan Parishad सदस्य SV Sankanur, Bharatiya Janata पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजू कुरडगी, गदग जिल्हा औषध व्यापारी संघाचे अध्यक्ष रामणगौड दानप्पगौड, तातणगौड पाटील यांच्यासह इतर उपस्थित होते. Bureau report, KMM Marathi, Belgaum.